आजच Khalid ka Shivaji नावाच्या एका चित्रपटाचा ट्रेलर पाहिला. चित्रपटाबद्दल अनेक वाद निर्माण झाल्यामुळेच मी त्या ट्रेलरपर्यंत पोहोचलो होतो. खालिद नावाचा एक मुस्लिम शाळकरी मुलगा शाळेत छत्रपती शिवरायांचा इतिहास शिकत जातो आणि त्याला अनेक प्रश्न पडत जातात. आपण मुस्लिम म्हणजे वेगळे आहोत काय, आपण अफजल खानाच्या बाजूचे आहोत काय, असे अनेक प्रश्न त्याला पडतात. आपण आपल्या आजूबाजूला अनेक मुस्लिम तरुणांच्या सोबत हे होताना पाहिले. ज्या पद्धतीचं चित्रपटाचं या कथानक मला दिसलं त्यामध्ये अनेक गोष्टी मी ऑब्झर्व केल्या. काही बरोबर होत्या, काही चुकीच्या होत्या, काही ओढून ताणून केलेल्या होत्या, काही ठिकाणी इतिहासाला ग्रँटेड पकडलं होतं, तर काही काही वाक्यांमध्ये तर इतिहासाला कंप्लीट धाब्यावर बसवलेलं दिसलं. पण चित्रपटाचा उद्देश आणि चित्रपट निर्माण करणाऱ्यांच्या भावना यांच्या बाबतीत मात्र मला काही संशय वाटला नाही. चित्रपट निर्माण करणाऱ्यांनी तो प्रामाणिक उद्देश ठेवून केलाय असं लक्षात येतंय, पण जी इतिहासाची मोडतोड यामध्ये झालेली आहे ती अक्षम्य प्रकारची आहे. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत या चित्रपटात नक्की काय दाखवलंय आणि त्यातलं काय काय सत्य आहे आणि काय काय चुकलंय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. चित्रपटाचं नाव Khalid ka Shivaji असं असलं तरी चित्रपट मराठीमध्येच आहे, पण नावात दुसरा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला एकेरी उल्लेख. चित्रपटाचं नाव खालिद के शिवाजी महाराज किंवा खालिद के शिवराय असं असतं तरी चाललं असतं, पण या ठिकाणी चित्रपटाच्या निर्मात्यांनी थोडासा आतताईपणा दाखवून Khalid ka Shivaji असं जे नाव ठेवलंय ते कानाला ऐकायला बरं वाटत नाही, त्याची मराठी माणसाला सवय नाही. आम्ही महाराजांचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज असा करतो, संपूर्ण महाराष्ट्र तो उल्लेख तसाच करतो हे माहीत असतानाही एवढ्या महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये एवढी अक्षम्य चूक का करावी हे मला कळत नाही. या चित्रपटाबद्दल हिंदू महासंघानं आक्षेप घेतलेले आहेत आणि त्यांची अशी मागणी आहे की या चित्रपटावर बंदी आणावी किंवा हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित केला जाऊ नये. याबद्दल येणाऱ्या काही दिवसात वाद होत राहतीलच, कारण हा चित्रपट आठ ऑगस्टला रिलीज होणार आहे. चित्रपटाबद्दलचं माझं मत काय आहे ते मी शेवटी सांगतो, पण त्या अगोदर बघूया या चित्रपटातल्या ऐतिहासिक चुका काय आहेत. जेवढा अडीच मिनिटाचा ट्रेलर आता उपलब्ध झालेला आहे त्याच्यामध्ये एका ठिकाणी असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम लोक होते. हा चित्रपट राज मोरे यांनी दिग्दर्शित केला आहे. यामध्ये सत्य गोष्ट एवढीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम लोक होते. सिद्धी हिलाल, सिद्धी इब्राहिम, दौलत खान, काझी हैदर, दर्या सारंग असे अनेक लोक मुस्लिम होते जे महाराजांच्या सैन्यात होते, पण त्यांची संख्या डेफिनेटली पस्तीस टक्के कधीच नव्हती. जसं महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते हे सिद्ध करता येणार नाही, तसं महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते हे कधीच सिद्ध करता येणार नाही. पस्तीस काय अगदी दहा टक्क्याच्या आसपास मुस्लिमांची संख्या असेल हे सिद्ध करणारा देखील पुरावा उपलब्ध नाही. त्यामुळे इथं चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी एक मोठी चूक केली, ती म्हणजे फक्त छत्रपती शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम होते असं न सांगता आणि त्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडले एवढं सांगून भागलं असतं, त्यांनी महाराजांना संपूर्ण सेक्युलर करायचा प्रयत्न केलाय. महाराज सर्व धर्मांचा आदर करत होते हे दाखवणं शक्य होतं, पण पस्तीस टक्केचा आकडा धरून बसल्यामुळं फार मोठी चूक या चित्रपटात झालेली आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक उल्लेख चित्रपटात आलाय तो म्हणजे महाराजांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते. महाराजांच्या अंगरक्षकांच्या इतिहासाच्या पानांमध्ये फक्त एकदाच उल्लेख येतो, तो म्हणजे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीसाठी निघाले त्यावेळी महाराजांच्या बरोबर यावेळी दहा अंगरक्षक होते आणि अफजल खानाबरोबर देखील दहा अंगरक्षक होते असं त्यावेळी ठरलं होतं. यावेळी महाराजांच्या बरोबर असलेल्या दहा अंगरक्षकांची नावे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनं लिहिलेल्या परमानंदांच्या शिवभारतात आलेली आहेत. या दहा लोकांची नावे अशी आहेत: संभाजी कावजी, काताजी इंगळे, कोंडाजी कंक, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके, जीवा महाला, विसाजी मुरुंबक, संभाजी करवर आणि सिद्धी इब्राहिम. या दहा लोकांची नावं परमानंद यांनी शिवभारतात लिहिलेली असल्यामुळं ती महाराजांच्या आज्ञेनं अधिकृतपणे लिहिलेली आहेत, त्यामुळे या नावांच्या बाबतीत कोणताही संशय घेता येणार नाही. यामध्ये देखील दहा पैकी एक नाव मुस्लिम आहे, ते म्हणजे सिद्धी इब्राहिम याचं. याचा अर्थ महाराज सर्व धर्मांना समान मानत होते, सर्व धर्मांच्या लोकांना आपल्या सोबत ठेवत होते, अंगरक्षक देखील ठेवत होते. यातून देखील बऱ्याचशा गोष्टी सिद्ध करता येतात. पण चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी एखाद्या गोष्टीला ओढून ताणून भव्य दिव्य दाखवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे दहा राहिले अकरा अंगरक्षक मुस्लिम होते असं सांगण्याचा प्रयत्न केलाय. पण आता यावर काही लोक असा आक्षेप घेतील की महाराजांच्या संपूर्ण आयुष्यात सगळे मिळून अकरा अंगरक्षक मुस्लिम होते, पण तसं सांगणारी कोणतीही गोष्ट, कोणताही कागदाचा एक चिठोरा देखील इतिहासाच्या पानामध्ये सापडत नाही. त्यामुळे एखादा पॉइंट प्रूव्ह करण्यासाठी खोटा इतिहास कशाला सांगायचा? महाराजांच्या दहा अंगरक्षकांच्या पैकी एक अंगरक्षक मुस्लिम होता ही गोष्ट पुरेशी नाही काय? हे दिग्दर्शकांना आणि चित्रपट निर्मात्यांना का समजत नाही हे मला कळलं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे या चित्रपटात असं सांगण्याचा प्रयत्न केलाय की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मुस्लिम लोकांच्यासाठी एक मशीद बांधून दिली होती, ज्या गोष्टीला इतिहासाच्या पानात कोणताही आधार नाही. कोणत्याही इतिहासाच्या कागदावर, कुठल्याही पत्रात, कुठल्याही बखरीत देखील अशा प्रकारचा उल्लेख नाही. पण औरंगजेबाच्या सैन्यात असणाऱ्या खाफी खान नावाच्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आणि तारा राणींचा इतिहास लिहून ठेवला आहे. त्यामध्ये त्यानं महाराजांच्या बद्दल अनेक वाईट गोष्टी लिहिल्या असल्या तरी खाफी खानाने हे लिहून ठेवलंय की छत्रपती शिवाजी महाराज कधीही कोणत्याही मुस्लिम धर्मस्थळाला, मशिदीला नुकसान करत नाहीत आणि एखाद्या वेळी लढाईच्या प्रसंगी एखादी कुराणाची प्रत जर महाराजांच्या हाती लागली तर ती ते आपल्या सैन्यातल्या मुस्लिम व्यक्तीच्या हातात देतात आणि त्या धर्मग्रंथाचा सन्मान करतात.
ही गोष्ट खाफी खानानं त्याच्या मुंतखाब उल्लुबाब या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. याचा अधिकृत पुरावा उपलब्ध आहे. या गोष्टीचा चित्रपटात वापर न करता जे लिहिलेलं नाही त्याचा कोणताही पुरावा नाही अशा गोष्टी विनाकारण चित्रपटामध्ये महाराजांना सेक्युलर दाखवण्याच्या नादात घुसरलेल्या आहेत, त्या करायची काहीच गरज नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वधर्माभिमानी होते आणि दुसऱ्या धर्माचा आदर करणारे होते, ही गोष्ट सत्य आहे. पण जर तुम्ही महाराजांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम दाखवत असाल किंवा तसं सांगत असाल तर एखाद्याच्या मनात तुमच्याबद्दल शंका निर्माण होऊ शकते. कारण तुम्ही इथं हे तर दाखवायचा प्रयत्न करत नाहीये ना की सगळे मराठे शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होते किंवा सगळे हिंदू शिवाजी महाराजांच्या विरुद्ध होते म्हणून महाराज मुस्लिम अंगरक्षकांच्या सहाय्याने लढत होते. त्यामुळे शंकेला जागा तुम्ही इथं सोडलेली आहे, त्यामुळे शंका घेतली जाईल. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे होते, हिंदूंचे होते, दलितांचे होते, इथल्या मुस्लिम प्रजेचे देखील होते, तसे खालिदचे देखील होते, इतर धर्मियांच्या जातीयांच्या सर्व लोकांचे होते. पण त्यासाठी इतिहासाची मोडतोड करून ते एकाच धर्माचे किती जास्त होते हे दाखवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे तोंडावर पडणं असंच आहे. ह्या चित्रपट प्रदर्शित करण्यावर आता पुण्यातल्या चित्रपटगृहांच्या चालक मालक संघटनांनी तर माघार घेतलेलीच आहे. त्यामुळे चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार काय आणि चालणार काय हा प्रश्नच आहे आणि तो बघणार कोण हा देखील प्रश्न आहे. इतका सगळा खर्च करून अशा प्रकारचा प्रोजेक्ट करून अक्षम्य आणि इतिहासाच्या विरुद्ध जाऊन चुका करून पैशाचा अपव्यय का केला जातोय हे मला समजत नाही. चित्रपट प्रदर्शित करायची तारीख आणखी काही दिवस पुढे ढकलून चित्रपटातले जे चुकीचे डायलॉग आहेत, जे चुकीचे सीन आहेत ते बदलून इतिहासाच्या अभ्यासकांची मदत घेऊन एक चांगला चित्रपट, एक तरुण मुस्लिम मुलाच्या मनातलं द्वंद्व, त्याच्या मनात पडणारे प्रश्न आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे सगळं काही खूप प्रभावीपणे दाखवता आलं असतं. पण तसा प्रयत्न दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी करायला हवा आणि थोडी तयारी दाखवायला हवी. चित्रपटाची तारीख पुढे ढकलून या चित्रपटाच्या नावात देखील अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल करायला हवा, कारण अशा नावानं केलेला चित्रपट महाराष्ट्रातल्या लोकांच्या पसंतीस उतरणार नाही. या चित्रपटाच्या नावाबद्दल, या चित्रपटात दाखवलेल्या इतिहासाबद्दल जे खरं होतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हा सर्वांना या चित्रपटाबद्दल आणि यातल्या इतिहासाबद्दल काय वाटतं ते मला कमेंट्समध्ये सांगा. या चित्रपटावर बंदी घातली पाहिजे का की हा चित्रपट प्रदर्शित होऊन दिला जावा याबद्दल देखील तुमचं मत जरूर मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.